नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, Mane's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चार ते पाच जणांसाठी पुरणारी अर्धा किलोची इथे मी साबुदाण्याची खिचडी दाखवणार आहे. अगदीच कमी तुपाचा आणि कमी तेलाचा वापर करून साबुदाण्याची खिचडी मऊसूद आणि लुसलुशीत खमंग अशी लागणारी साबुदाण्याची खिचडी करून घेणार आहोत. तर मी इथे अर्धा किलो शाबू भिजत घातले होते. महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे शाबू भिजत घालताना आपण एखाद्या पसरट भांड्यामध्ये शाबू भिजत घालून घ्यायचा आहे. शाबू स्वच्छ धुवून तीन चार पाण्याने त्यात थोडंसं पाणी राहील पत आपल्याला शाबू छान भिजत घालण्यासाठी ठेवून देणार आहोत एक ते अर्धा तासासाठी. तर आपण खिचडीसाठी काही साहित्य घेतले आहेत. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. एक चमचे जिरे घेतले आहेत, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि एक मोठा बाऊल शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तीन ते चार चमचे तूप घेतले आहेत आणि एक मोठा बटाटा त्याची साल किसून घेतली आहे आणि एक मीडियम साईजची काकडीही घेतली आहे. इथे मी तर इथे मी मीडियम साईजचे बटाटे चिरून घेते आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी पातळ असे बटाटे चिरून घेतले आहेत. इथे गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण मी इथे तुपा तुपाने शाबू करून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपलं तूप मेल्ट झालं आहे आणि मी इथे मिरचीचे बारीक तुकडे घालून घेतले आहेत. अगदी बारीकही नाही, अगदी जाडही नाही, असे मीडियम आकाराचे मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत आणि एक चमचा जिरे आपण हे पूर्ण यामध्ये घालून घेणार आहोत. जिरे घातल्यानंतर एक ते दोन मिनटं असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपण यामध्ये चिरून घातलेले बटाटे घालून घेणार आहोत. सर्व बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाटे आपण एक ते दोन मिनटं तेलावर परतून घेणार आहोत आणि झाकण लावून मंद आचेवर त्याला छान शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपले बटाटे वाफेवर छान शिजले आहेत आणि मध्ये मध्ये मी एक दोन मिनटं झाकण उघडून बघितलं आहे. तर इथे बघू शकता आपले बटाटे मऊसूत असे शिजले आहेत.
बटाटे मऊसूत शिजल्यानंतर आपण त्यामध्ये साबुदाणे घालून घेणार आहोत. शाबू घालून घेतल्यानंतर आपल्याला ते बटाट्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. तर आणि अगदी हलक्या हाताने परतवून घ्यायचं आहे. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे आणि कुठेही चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि आपले शाबू छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत मीडियम हीटवर. तर इथे बघू शकता आपला शाबूचा रंग हलकासा बदलला आहे आणि त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. तर इथे मी थोडे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे आणि थोडंसं बाजूला ठेवलं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर लगेचच शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे, कारण की मिठाला पाणी सुटतं आणि शेंगदाणे हे जे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते मिठातील पाणी शोषून घेतं त्यासाठी आणि इथे आपली खिचडी ही मोकळी होते, त्यासाठी इथे आपण श मीठ घातल्यानंतर लगेचच शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे. मीठ आणि शेंगदाणे छान आपले साबुदाण्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून दोन तीन मिनिटांसाठी झाकण लावून देणार आहोत. दोन ते तीन मिनटं झाली आहे तर आपली खिचडी इथे बघू शकता खूप सुंदर अशी दिसत आहे आणि थोडी शिजलेलीही दिसत आहे. तर आपण यामध्ये लिंबाचा रस घालून घेणार आहोत. इथे मी एक लिंबू पूर्ण हा पिळून घेतला आहे आणि इथे बारीक खिसणीने काकडी खिसून घेतली आहे आणि खिसलेली काप काकडीही आपण साबुदाण्याच्या खिचडीवर टाकून घेणार आहोत. काकडी टाकून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा साखर घालून घेणार आहोत. तर आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या खिचडीला लिंबाचा रस आणि साखर आणि काकडी याचे सगळ्यांचे फ्लेवर साबुदाण्याच्या खिचडीला उतरेल. अशा पद्धतीने आपण छान याला मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं सर्व छान साबुदाण्याला मिक्स झालं आहे. तर आपण राहिलेलं थोडं शेंगदाण्याचं कूट राहिलं होतं ते आपण सगळं कूट यामध्ये घालून घेणार आहोत आणि परत एकदा याला छान मिक्स करून साबुदाणा मोकळा होईल इथपर्यंत छान फिरवून घेणार आहोत. तर इथे मी दोन चमचे शेंगदाणे घालून घेतले आहेत. हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर ते चवीला खूप सुंदर लागतात, त्या त्यासाठी इथे मी शेंगदाणे घालून घेतले आहेत आणि परत एकदा छान याला मिक्स करून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण लावून शाबू शिजवून देणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत आणि गॅस मी इथे पूर्ण लो असा ठेवला होता. तर इथे बघू शकता आपली शाबूचा रंग खूप सुंदर असा आला आहे आणि थोडंसं मी यावर पाणी शिंपडून घेत आहे आणि जेणेकरून आपला कुठे जर शाबू चिटकला असेल तर या पाण्याने छान असा वरती निघून येईल आणि आपण हे छान असं परतवून घेणार आहोत परत एकदा. दोन ते तीन मिनटं शाबू असा परतवून घेतल्यानंतर तो अजून मोकळा होईल शाबू. तर इथे बघू शकता आपला शाबू अगदी मोकळा झाला आहे आणि तो थंड झाल्यानंतरही तसाच मोकळा आणि मऊसूद राहतो. तर अशा पद्धतीने साबुदाण्याची खिचडीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आपला छान शिजला आहे आणि छान मिक्सही झाला आहे. तर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि परत एकदा त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली साबुदाण्याची खिचडी रेडी झाली आहे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर आपली इथे गरम गरम साबुदाण्याची खिचडी रेडी झाली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी मऊसूत आणि चवीला ती तितकी सुंदर लागणारी रेसिपी आहे. आज नवरात्रीमधली पहिली माळ आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. इथे साबुदाण्याच्या खिचडीचं प्लेट रेडी झालं आहे. तर आपण त्यावर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. सोबत लिंबाची फोड घेतली आहे आणि आपलं साबुदाण्याची खिचडी रेडी झाली आहे. तर मी इथे वेगळ्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी करून दाखवली आहे आणि साबुदाण्याची खिचडी तर इथे बघू शकता तुम्ही अगदी मऊसूद मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी झाली आहे. साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.